आहे की फक्त तुझ्या दारात माझं घर असू दे. आणि आज काळूबाईमुळे ती इच्छा पूर्ण झाली. मी 3 वर्षानंतर आज इथं आलोय, पण आज जो काळूबाईने त्यांच्यावरची छत्रछाया धरली सर्व शिष्यावर त्यांच्यावर, पण खरंच आज बघून ते खूप छान वाटतंय. म्हणून अगं सत्वाची काळूबाई तुझी निराळी ग छाया, अगं माया बाबावानी आई लावली तू ग माया,
माया बाबावानी आई लावली तू ग माया, माया बाबावानी आई लावली तू ग माया.
आणि तिच्यामुळं सगळ्यांचं तर झालंय, पण तिचं गुणगान गाऊन माझं बी झालं. या आकाशात नाव आई जगी गाजले. आज काळूबाईचं बी मी जे काही गुणगान गातो आणि खरंच तिच्या गुणगावरच माझं घरदार चालतं, माझं पोट चालतं. म्हणून अगे या आकाशाच नाव आई जगी गाजले आणि तुमच्या सोबत मला बी वेड लागले, हे चांगलं यांना माहित आहे. अगं तुझं वेड लागलंय का काळूबाई, तुझं वेड लागलंय, वेड लागलंय का काळूबाई, तुझं वेड लागलंय, वेड लागलंय का काळूबाई, तुझं वेड लागलंय, वेड लागलंय का काळूबाई, तुझं वेड लागलंय. हे काळूबाई, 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 हे काळूबाई, बाय, काळूबाई, बाय, काळूबाई, काळूबाई, तुझं बाय वेड लागलंय का काळूबाई, तुझं बाय वेड लागलंय, वेड लागलंय का काळूबाई, तुझं वेड लागलंय, वेड लागलंय का काळूबाई, तुझं बाय वेड लागलंय. गाणं आवडलं असेल तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.